नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे महाराष्ट्रातील दुपारनंतरचे तूर बाजार भाव काय आहे तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाली आहे पंचेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाली आहे दोनशे एक्केचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे दुधनी, तुरीची अवकाली आहे तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी, अवकाली आहे एकशे नव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे washim, तुरीची अवकाली आहे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट, अवकाली आहे तीनशे अकरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे सहाशे एक्केचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. ही आजची तूर भावाची रेंज. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर आठ हजार आठशे, नऊ हजार, नऊ हजार दोनशे या नऊ हजार, नऊ हजार शंभर या रेंजमध्ये आज तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये महाराष्ट्रामध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.